जुन्नर तालुक्यातील काशिदाची चिंचोली या ठिकाणी सीताबाई बबन जाधव ह्या 65 ते 70 वर्षा महिलेला या ठिकाणी ठार झालेली आहे. ह्या महिलेवर बिबट्याने हल्ला केला की वन्य प्राण्यांनी हल्ला केला याबाबतचे तर्कवितर्क सुरू आहेत, परंतु स्थानिक लोकांचं म्हणणं असं आहे का ही महिला बिबट्याच्या हल्ल्यामध्ये ठार झालेली आहे. वन विभागाचे कर्मचारी या ठिकाणी तैनात झालेले आहेत. त्यांनी या ठिकाणी 4 पिंजरे लावलेले आहेत. त्यांचा संपूर्ण स्टाफ या ठिकाणी आहे. वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण किंवा त्यांचे जे माणिकडोह रेस्क्यू टीमचे सगळे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आणि नेमकं नियोजन कसं असणार आहे, शोध कसा घेणार आहे, आपण जरा जाणून घेऊया. सर, आता तुमचा स्टाफ इथे सगळा आलेला आहे, काय तुमचं नेमकं आजचं नियोजन काय असणार आहे? तुम्ही तुम्ही तुम्ही
नाही, नियोजन म्हणजे सर
इथे आता बिबट्याचा शोध कसा घेणार आहे?
आता बिबट्याचा शोध आपण सकाळी बघितले असेल की जी घटना घडलेली आहे, आता सध्या पिंजरे लावायचं एक काम चालू आहे आणि बऱ्यापैकी पिंजरे लावून झालेले आहे. त्याच पद्धतीने नक्की इथं कुठला वन्य प्राणी आहे त्यासाठी आपण बऱ्याच ठिकाणी कॅमेरा ट्रॅपसुद्धा लावत आहोत आणि बराचसा भाग आपण सर्च करत आहोत, कुठं बिबट्याचे पगमार्क भेटतात का किंवा दुसऱ्या कुठल्या ॲनिमलचे पगमार्क भेटतात का, तर हे सध्या आपलं सर्चिंगचं काम चालू आहे.
आता सकाळी आपण या ठिकाणी ड्रोननी शूट केलं, हा संपूर्ण भाग नेकेड आहे, मग कसं प्रूव्ह होणार?
नाही, ड्रोनचं काय होतं की बऱ्याचशा वेळेस आपण आता संध्याकाळी सुद्धा ड्रोन पुन्हा एकदा उडवणार आहोत. त्याच्यामध्ये थर्मल इमेजने जर कुठं बिबट्या असेल किंवा थर्मल इमेजने आपल्याला ॲनिमल आयडेंटिफाय होऊ शकतो की नक्की कुठला ॲनिमल आहे.
आता घटना ज्या ठिकाणी घडली त्याच्या पुढच्या वावरामध्ये काही ठसे पाहायला मिळत आहेत. काही लोक म्हणतात ते कुत्र्याचे आहे, कोण म्हणते बिबट्याचे आहे, कोण म्हणते लहान बछड्याचे आहे. तुमचा आतापर्यंतचा अभ्यास पाहता तुम्हाला काय वाटतं?
जे आपल्या जी घटना घडलेली आहे त्याच्यासमोर जे आपल्याला जे ठसे जे आहेत ते संपूर्ण जे वावर होतं ते आपण सर्च केलेलं आहे. ते जे ठसे जे आहेत ते कुत्र्याचे आहेत, कारण की ज्यावेळेस एखाद्या डॉग फॅमिली किंवा कुत्र्याचे जे ठसे की पुढं नखं उमटली जातात, तर ती प्रत्येक ठस्यांमध्ये पुढं नखं उमटलेली आहेत, ते बिबट्याचे नाही आहेत.
सीताबाई बबन जाधव या महिलेचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे नंतर स्पष्ट तर होणारच आहे, परंतु वन विभागाच्या संदर्भामध्ये सर्वसामान्य जनतेमध्ये थोडीशी पुन्हा नाराजी वाढू लागलेली आहे. बिबट्यांची संख्या वारेमाप वाढते, बिबट्यांचे नसबंदी संदर्भातली उपाययोजना किंवा याबाबतची मंजुरी मिळत नाही किंवा हा सगळा ढिसाळपणा शासनाचा सुद्धा आहे. केंद्र सरकार, राज्य शासन देखील उदासीन आहे. वन विभागाचे कर्मचारी देखील हतबल झालेले आहेत. बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आता इथं आपण पाठीमागं पाहतोय वन विभागाचं युनिट या ठिकाणी पोहोचलेलं आहे. बिबट्याचा शोध घेतील, घटना कशामुळे घडली तेही आपल्याला कळेल. आपल्यासोबत या ठिकाणी वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण आहेत. आपण जरा त्यांच्याकडनं जाणून घेऊया नेमकी घटना काय घडली असेल आणि प्रथमदर्शनी त्यांना काय वाटतंय. सर, काय सांगाल, आता तुम्ही सकाळपासून या ठिकाणी होता, तो जो सकाळी घटना घडली, ती महिला मृत्यू झाली, बिबट्याचा हल्ला असू शकतो का इतर वन्य प्राण्याचा असू शकतो?
सो आता सकाळपासून आपण सगळे, तुम्ही पण आहात, आम्ही पण आहात, आपण सगळे चौकशी करतोय. ह्या ठिकाणी सगळं बघितल्यानंतर आपण ज्या टायमिंगला PMमध्ये नेलं आपण त्या टायमिंगला पण प्रत्येक त्यांचं जे जे कपडे घातले होते त्या प्रत्येक कापडाचा आपण ऑब्झर्वेशन केलं, कुठं वन्य प्राण्याचं किंवा कोणत्या ॲनिमलचे त्याच्यावर केस वगैरे आहेत का. आता प्रत्येक त्याच्यामध्ये आपण जर बघितलं असता तर कुठेही आपल्याला कोणत्याही ॲनिमलचे आपल्याला त्याच्यावर केस आढळून आलेले नाही. आता त्या तिथं जे बघितले आता सध्या त्यांना 2-3 ठिकाणी ते लागलेलं आहे, ते पण मी मान्य करतो, पण ते कशाने लागलेलं आहे अजून ते काय हे झालं नाही. साईडने जो डावा हात तो चिरलेला आहे तो, आणि ते दोन्ही पायांना जखमा झालेल्या आहेत.
त्यांचा डावा हात जो आहे तो कापलेला आहे, असं चिरलेला आहे आणि दोन्ही पायांना जखमा आहेत.
तर त्या जखमा कशाच्या आता PM रिपोर्टमध्ये डॉक्टर सांगतील आपल्याला कशाच्या आहेत, किंवा सोबतच आपण हे जे पायाचे प्लस हाताचे आपण त्याचे स्वॅब घेतलेले आहेत सकाळी. जर याच्यामध्ये कोणत्याही वन्य प्राण्याचं किंवा कोणत्याही ॲनिमलचं एखाद्याचं जर त्याच्यामध्ये असेल तर ते आपल्याला DNAमध्ये समजून येईल काय आहे आपण. आणि जसं जे DNA मी त्यांना पण किंवा त्यांच्या घरच्यांना पण तेच सांगितलेलं आहे का याचा रिपोर्ट येऊन आपण मी आज किंवा उद्या तातडीने त्याचं एक हैदराबादला एक माणूस खास स्पेशल माणूस पाठवून आपण त्याचा रिपोर्ट तिथं जमा करू आणि तिथून त्यांच्याकडून रिपोर्ट लवकरच येईल आपल्याला. जसा रिपोर्ट येईल त्यावेळेस आपण भाष्य करू आपण का हा अटॅक कशाचा आहे.
आता बिबट्यांची सर संख्या मोठ्या प्रमाणात वाढली, नसबंदीचा प्रस्ताव गेलेला आहे. सर सकाळी म्हणाले लवकरच तो मिळेल, पण प्रत्यक्षात कृती काय होत नाही.
हे बघा कसं आहे, बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. आपण तुम्हाला पण माहिती आहे, प्रस्ताव मागच्या वर्षीच पाठवलेला आहे. त्याचे जे काही प्रोसेस आहे ते आपल्या PCCF नागपूरच्या ऑफिसने पुढं पण सेंट्रल गव्हर्नमेंटला पाठवले आहे. गव्हर्नमेंटने त्याच्यावर wild life institute of India त्यांचा अभिप्राय घेतलेला आहे. मागं मला वाटतं 15 दिवसापूर्वी आपल्याला न्यूजमध्ये आपण बातमी पण वाचली होती का त्या टायमिंगला हे आलेलं आहे, त्यांनी पॉझिटिव्ह दिलेलं आहे रिमार्क. तर तो पॉझिटिव्ह रिमार्क दिल्यानंतर जेव्हा सेंट्रल गव्हर्नमेंट त्याच्यावर डिसिजन झाला तर मग तो आपल्याला लवकर समजेलच. आणि जर समजल्यानंतर मग आपण त्यानुसार जे काही त्यांनी गाईडलाईननुसार काही जे दिलेलं असेल त्याच्यानुसार आपण तो प्रस्ताव किंवा ते काम आपण लवकरात लवकर पूर्ण करू.
आता बिबट्याच्या संदर्भामध्ये जनजागृती व्हावी या संदर्भामध्ये तुमचं पथक नेहमी फिरतं असतं, परंतु लोकांची तक्रार अशी असते की बाबा ते पथक नेमकं काय करतं, आम्हाला तर कधी भेटत नाही, मग काय नेमकं काय प्लॅन असतं?
कसं आहे, आपण जे घरं टार्गेट करतो सध्या आपल्याकडं जुन्नर तालुक्यात तसं बघितलं तर आपल्याकडं गावठाणमध्ये कमी आणि शेतीमध्ये राहणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे. आता जेव्हा शेतीमध्ये लोक राहतात ते इंडिव्हिज्युअली प्रत्येक विखुरलेल्या अवस्थेत राहत असतात. जेव्हा पथक जेव्हा गस्तीला निघतं, जे समजा 2 तास 3 तास जे गस्त घालतं तर ते प्रत्येक इंडिव्हिज्युअली घर लोकांना जाऊन भेटतात. आता आपण ज्यांना कधी भेटून विचारलं असेल तर मी मान्य करतो की त्यांच्यापर्यंत ते नसन पोहोचले, पण ते तसंच सायमल्टेनियसली कोणाकडे तरी पोहोचलेले असतात. त्याचा अर्थ म्हणजे ते जनजागृती चालू आहे. आता मला हे आपल्यामार्फत हे सांगायचं आहे की सध्या पावसाळा उघडलेला आहे आणि जून जुलैमध्ये जो पाऊस पडतो तर त्या पावसाने जे काही गवताची वाढ होऊन जे आत्ता गवताने जवळपास एक गुडघ्याच्या पुढं किंवा 3-4 फुटाच्या पुढं हाईट पकडलेली असते. तर त्याच्यामुळं आपल्याला घराच्या आसपास गवत जे वाढलं असतं त्याच्यामध्ये बिबट लपून येऊन अटॅक करण्याची शक्यता जास्त असते. तर त्यासाठी घरापाशी जे कोणतं गबर असेल किंवा गवत वाढलेलं असेल तर ते ह्या दिवसात काढायला पाहिजे. कारण आपण आत्ता मागचा 5-10 वर्षाचा जर अनुभव घेतला तर आपल्याकडं बरोबर सप्टेंबर किंवा ऑगस्ट महिन्याच्या एंडिंगला घटना घडलेल्या असतात. तर त्याच्यामध्ये हे एक कारण प्रामुख्याने जाणवतं. कारण आपल्याला उन्हाळ्यात किंवा बाकीच्या दिवशी तेवढी गवताची हाईट नसते किंवा घरापाशी आपलं मोकळं असतं, पण ते आता पावसाने जे गवत वाढलं त्याच्यामुळे लपण वाढलेलं असतं, त्याच्यामुळे अटॅक वाढू शकतात आपल्या ह्या दिवसात. हे एक कारण आहे.
आता सीताबाई बबन जाधव यांचा मृत्यू कशामुळे झाला हे तुमचं तिकडचा अहवाल आल्यावर कळेल. आता इथं जी तुम्ही उपाययोजना आज उपलब्ध केलेली आहे ती नेमकी काय काय आहे, किती स्टाफ आहे, किती पिंजरे लावलेले आहेत?
सकाळी आल्यापासून मी आल्या आल्याच पहिलाच थर्मल जो ड्रोन आहे आपला त्याच्या सहाय्याने आपण सगळं सर्च केलं होतं. मला ती एक शंका होती, जर बिबट्याने जर अटॅक केला असेल, सकाळपासून मी बिबट्याचाच धरून चाललो होतो, जर बिबट्याने केला असेल तर बिबट्या एखादी शिकार केल्यानंतर ती घटना त्या घटनेपासूनचं अंतर त्याचं 100 किंवा 200 किंवा 300 मीटर असतं मॅक्झिमम. तो घटना जागा सोडत नाही कधी. आणि त्यासाठी मी सगळं सर्च करून घेतलं होतं. त्या टायमिंगला कुठे आपल्याला बिबट दिसून आलेलं नाही. त्याच्यानंतर तरी देखील आपण काल परवा इथं शेळ्यांवर अटॅक झाले होते, तर त्या अंतर्गत आपण त्यासाठी पिंजरे लावलेले आहेत आता इथं. तर आज 3 किंवा 4 पिंजरे लावले जातील, त्याच्यामध्ये भक्ष्य ठेवलं जाईल आणि व्यवस्थित त्याला मॉनिटरिंग केलं जाईल. प्लस सोबत ज्या ठिकाणी कोणताही वन्य प्राणी किंवा वन्यजीव जेव्हा अटॅक करतो त्या ठिकाणी तो परत येत असतो, पुन्हा येत असतो, त्यासाठी आपण तिथं ट्रॅप कॅमेरे देखील लावतोय की जेणेकरून जर तिथं ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये जर बिबट किंवा कोणताही वन्य प्राणी आला तर आपला जो काही प्रश्नांचे आपल्याला उत्तर भेटलेले नाही तर ते भेटून जातील आपल्याला, त्यासाठी ट्रॅप कॅमेरा देखील लावतोय.
सर, 4 दिवसापूर्वी या ठिकाणी शेळ्या बिबट्यांनी फस्त केल्या, तुमच्या डिपार्टमेंटला सांगितलं, पंचनामा केला, पिंजरे लावावे अशी मागणी केली, पिंजरे लावले नाही, शासनाने पिंजरे उपलब्ध करून दिलेत, आपल्या स्टाफचा उदासीनपणा का?
नाही, स्टाफचा त्याला उदासीनपणा म्हणता येत नाही. आपल्याकडं जुन्नर तालुक्यात जर बघितलं तर रोजच कुठंतरी आपल्याकडं पशुधनावर अटॅक होत असतो. पण आता पशुधनावर अटॅक झाला म्हणजे लगेच त्या बिबट्याला आपण जेरबंद जर करत असलो तर थोडं अजून धोक्याची घंटा आहे. आणि आपल्याकडं काय आहे, बिबट्यांची संख्या भरपूर आहे. जर आपण इथला एखादा बिबट आहे आणि तो जर त्याला सगळा हा एरिया माहीत आहे आणि त्या बिबट्याला जर आपण पकडलं उद्या तर त्याची जागा दुसरा बिबट्या घेतो आणि जर दुसरा बिबट्याने जर घेतली तर ते अजून धोकेदायक असतं. त्याच्यामुळं आमचं एक सांगणं असतं की चला ठीक आहे, एखादी घटना घडली, आपण पशुधनाचा अटॅक झाला तर त्या ठिकाणी आपण तात्काळ त्यांना मदत वगैरे देऊन सगळं पंचनामा करून ते पुढली प्रोसेस देतोच. पण बिबट लगेच आपण जर त्याला पकडलं तर त्याला पुढे ते अजून कॉन्फ्लिक्ट वाढण्याचे चान्सेस असतात, म्हणून आपण ती काळजी घेतो. आणि काही काही ठिकाणी जर खूपच सिरियस घटना घडत असेल, एकदमच जास्त बिबट्या वारंवार एकदम घरापाशी येत असेल तर त्या ठिकाणी आपण नक्कीच पिंजरा लावत असतो. मग त्या ठिकाणी
चिंचोली या ठिकाणी जी घटना घडलेली आहे, ज्या महिलेचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे, स्थानिक लोकांचं म्हणणं आहे की हा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यानेच झालेला आहे. संपूर्ण गाव एकवटलं, त्या महिलेचा मृतदेह जुन्नरला नेला, शवविच्छेदन केला, तर तो मृतदेह मला वाटतं रामवाडीला पुरणार आहे ना?
रामवाडीला आला. पुरणार आहे.
पुरणार आहे.
जायचं ठरलं होतं पण आता पुरणार आहे.
वन खातं अप्रत्यक्षपणे प्रथमदर्शनी बिबट्याने हल्ला केला नाही असं त्यांचं अनुमान आहे, परंतु त्यांचं ते अनुमान फायनल नाही, त्यांचा शोध चालू आहे. बिबट्यांची संख्या प्रचंड आहे. वन खातं काही प्रमाणामध्ये नाही म्हटलं तरी शासनासह उदासीन आहे हे वास्तव आहे. 4-5 दिवसापूर्वी इथं ज्यावेळेस बिबट्याने शेळ्यांवर हल्ला केला, शेळ्या ठार केल्या, त्यावेळेस पिंजरे लावायला हवे होते, परंतु केवळ पिंजरे लावूनही प्रश्न सुटणार नाही. पकडलेला बिबट्या आता कुठे ठेवला जातो हे वेगळं सांगण्याची गरज नाही. असं तुम्ही काय सांगाल, आता सकाळी जी घटना घडली, ज्या सीताबाई बबन जाधव यांचा मृत्यू झालेला आहे, काय तुमचं अनुमान काय आहे, काय झालं असावं?
साहेब, बिबट्यानी जरी 3 दिवस मागचं इथल्या गावामध्ये 3 शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या शेळ्या मारल्या. पहिल्या दिवशी 4 शेळ्या, 5 शेळ्या मारल्या, दुसऱ्या दिवशी 2 मारल्या, परत 2 मारल्या. आता हे सगळं जरी खरं असलं तर पण फॉरेस्ट विभागाला जेव्हा जेव्हा कळवलं तेव्हा फॉरेस्ट विभागाने सहकार्य केलं. आजही त्यांची भूमिका नक्की मृत्यू कशाने झाला हे डिटेक्ट होत नाही. एक पदमार्ग जरी भेटला तरी फॉरेस्ट विभाग या मृत्यूची जबाबदारी बिबट्याने घेतली एक सांगायला तयार आहे. पण आपल्याला दुर्दैव असं काही इथं पदमार्ग मिळत नाही. गावामध्ये बिबट्याचा वावर आहे हे 100%, पण ते नक्की आता हे झाले जखमा कशाने आहेत, काय कशाने आहेत,
काय प्रथमदर्शन तुम्हाला काय वाटतं?
प्रथम दर्शनी जसं अनुमान लावणं अवघडच आहे. म्हणजे तो एक तर कुठल्या तरी प्राण्यामुळं झाला म्हणा किंवा कशामुळं झाला, पण
वन्य प्राणी, पाळीव कुत्री का असं काय असू शकतं?
नाही, तसं अनुमान नाही. जखमांचं वरून असं बोचकडलं असं काही झालं असं प्रथम दर्शन दिसत नाही. परंतु या ठिकाणी बिबट्याचा वावर आहे, कारण इथूनच साधारणतः 500 मीटरवरती काल 2 शेळ्या मारल्यात. त्याचाही पंचनामा काला 5 वाजेपर्यंत फॉरेस्ट विभागाची लोकं गावात होती, त्यांच्या दृष्टीनं ते सगळं करत होते. परंतु आपण असं अनुमान लावणं का आता का हे झालं, फक्त त्या महिलेचा मृत्यू झाला हे वास्तव वास्तव आहे.
नाही, मृत्यू झाला ही वस्तुस्थिती आहे. ते बिबट्यानेच हल्ला केलाय असं आपण म्हणत नाही किंवा तसे काही पुरावे पण मिळत नाही.
हां, मिळत नाही.
तुम्ही गावचे प्रमुख किंवा स्थानिक नागरिक म्हणून, सरपंच म्हणून काय तुम्ही काय मागणी कराल, काय सूचना असेल?
सरपंच आहे. नाही, योग्य ते इन्व्हेस्टिगेशन करून त्या महिलेला काहीतरी मिळावं असं मी शासनाकडं नक्की मागेल. कारण रात्री अपरात्री आता समजा एका महिलेचं झाला, तिचं डिटेक्ट नाही झालं, पण गावातला जो शेतकरी शेतामध्ये जातोय, कारण दिवसाचे बिबटे काल शाळेतल्या मुलांनी बिबटे पाहिला.
ह्या महिलेचा मृत्यू जर बिबट्याच्या हल्ल्याने झाला नसेल तर वन खातं तर काय वेगळी मदत करू शकत नाही,
नाही, शासनाने अकस्मात मृत्यूच्या नोंदीमध्ये काहीतरी करावं किंवा मग वेगळी तरतूद करावी अशी म्हणजे ग्रामस्थांच्या वतीनं मी मागणी करेल.
वेगळी तरतूद करावी. आता शासन, वन विभाग असं नेहमी म्हणतं की बिबट्यांची संख्या कमी करण्यासाठी त्यांना आपण कुटुंब नियोजन करू, परंतु तसं काय होत नाही.
हां.
म्हणजे फक्त ढकलाढकली होते. वन खातं, राज्य सरकार, केंद्र सरकार अप्रत्यक्षपणे उदासीन आहे.
साहेब, शासनामध्ये दप्तर दिरंगाई हे मोठं आहे.
स्थानिक कर्मचारी कितीही कार्यक्षम असला तर ती फाईल पुढं जाते, ती जिथपर्यंत पुढं पुढं जाते. ही दप्तर दिरंगाई जरी 7 दिवसामध्ये एका ऑफिसमध्ये एका टेबलवर कंप्लीट करायला पाहिजे, पण मुळात ती उदासीनतेमुळे 7 दिवसात कंप्लीट होत नाही. आता जुन्नर तालुक्याचा प्रस्ताव बऱ्याच वेळा संसदरत्न खासदार अमोल कोल्हेंनी संसदेमध्ये मांडला.
नसबंदी प्रस्तावाला मंजुरी मिळाली मिळाली असं फक्त सांगतायत, कृती तर काय होत नाही.
सांगतायत, प्रत्यक्ष पण ती मिळाली पाहिजे. प्रत्यक्षामध्ये आमचीही मागणी एका बिबट्यांची नसबंदी व्हावी. आता मी प्रत्यक्षदर्शी असं आहे, एका गावामध्ये एकाच वेळी 4 बिबटे पाहिले, कदाचित त्याचे पिल्लं असू शकतात, पण ते बऱ्यापैकी वाढ झालेले. मग हे असं असताना गावातली लोकं किंवा आम्ही स्थानिक प्रशासन वेळोवेळी दौंडी देणं, लोकांना जागृत करणं, गावामध्ये बिबट्या आणि माणूस यांचं संगनमताने कसं राहता येईल या असेही प्रकारचे कार्यक्रम गावामध्ये घेतले.
दोघांमध्ये संघर्ष पाहायला मिळतो ना आपल्या मानव बिबट्या,
संघर्ष नक्कीच पाहायला मिळतो, कारण बिबट्याचं जो जंगलामध्ये राहणारा बिबट्या त्याचं राहणीमानच त्यांनी शेतामध्ये आणलंय.
त्याला जबाबदार मानव पण आहे ना.
नक्कीच ना, मानव आहेच, पण मानव जरी असला तर संख्या एवढी प्रचंड वाढली. आणि आता याला ते वाईल्ड लाईफ स्पेसिस असल्यामुळं याला नसबंदी हा सध्या सर्वात चांगला पर्याय.
काय तुम्ही उपाय काय सुचवाल?
लवकर
नसबंदीने बिबट्यांची संख्या कंट्रोलमध्ये येईल,
नक्कीच का नाही येणार? तुम्ही एक नसबंदी झाली समजा त्याच्यापासून
म्हणजे प्रत्येक पकडलेल्या बिबट्याची नसबंदी करायची आणि तो सोडून द्यायचा.
प्रत्येक जो बाहेर मग सोडून देण्यापेक्षा त्याच्यावर शासनाने योग्य ते निर्णय घ्यावा. का आता सध्या माणिकडोह जे ठिकाण आहे, निवारण केंद्र आहे, माणिकडोह सारखे अजून निवारण केंद्र तयार करावीत. फक्त जुन्नर तालुका बिबट्या, एका बाजूला बिबट्याची सफारीची मागणी होते, पण बिबट्या हा वाघासारखा एका कंट्रोलमध्ये राहणारा, फेरीफेरीमध्ये राहणारा प्राणी नाही आहे. तो दुसरीकडे जाऊ शकतो किंवा त्याचा एरिया सोडू शकतो का? कारण तो बिबट्या असा वाघ जसा समोरून हल्ला करतो तसा बिबट्या समोरून हल्ला करत नाही. त्याच्यामध्ये आणि वाघामध्ये जो फरक आहे त्याच्यामुळं बिबट सफारीच्या मागणीला हा कुठंतरी छेद आहे. का बिबट सफारी आपल्यासाठी जुन्नर तालुक्यासाठी मारक ठरेल का असं एक वाटतं. कारण या असे जर मृत्यू व्हायला लागले, आता हा बिबट्याने मृत्यू झाला का कशाने झाला माहीत नाही, परंतु हा नक्कीच बिबट सफारीला मारक आहे. कारण असे यापूर्वी जुन्नर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी मृत्यू झाले आणि असे होऊ नयेत. आता जर हा मृत्यू समजा व्हिसेरामध्ये किंवा डिटेक्शनमध्ये किंवा पंचनाम्यामध्ये आजही 2 दिवस अजून चौकशी होणार आहे, त्याच्यामध्ये जर बिबट्याचं आजलाही कॅमेऱ्यामध्ये आले तर आपल्याला काहीतरी पुढं जाता येईल. परंतु याच्यामध्ये असे जर मृत्यू व्हायला लागले तर शेतकरी ज्याला अगोदरच बाजार भेटत नाही किंवा तो अगोदरच खचून चाललाय, शासनाची उदासीनता आहे, मग अशा याच्यामध्ये लोकांनी जगणंच मुश्किल होईल. त्यांनी जगायचं कसं, हा मोठा प्रश्न उभा राहतो.
तर जुन्नर तालुक्यातलं जे वन विभाग आहे यांच्याबद्दल तुम्हाला काही सूचना आहेत का? पकडलेले बिबटे सगळे माणिकडोहलाच ठेवतात का, किंवा जे वनकर्मचारी म्हणतात आम्ही रात्रीच्या वेळेला गस्ती घालतो, याच्यावर तुम्ही समाधानी आहे का?
गस्ती घातली जाते, गस्ती कारण मी साक्षीदारी गस्ती घातली जाते, परंतु ते माणिकडोह निवारण केंद्रामध्ये ठेवले जातात, तर याच्या बाबतीमध्ये थोडी साशंकता आहे. म्हणजे मी कारण तुम्ही जर 10 बिबटे पळले तर पहिलेच 32 असताना मग ते 42 व्हायला पाहिजे, तर ते होत नाही, ते 32 33 34 राहतात. मग शासनाने याची क्षमता वाढवावी. मग फक्त जुन्नर
पकडलेल्या बिबट्यांचं काय करत असतील?
नाही नाही, फक्त जुन्नर जरी वन विभाग असेल तरी जुन्नरमधले जे उपविभाग आहे, म्हणजे RFO Junnar आहे, RFO Otur आहे, RFO Manchar आहे, घोडेगाव आहे, याच्यानुसार वेगवेगळी ठिकाणं निश्चित करावी.
Otur आहे, जुन्नर, आंबेगाव, शिरूर या तालुक्यामिळून हे जुन्नरचं ऑफिस आहे.
शिरूर,
जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर 4 तालुक्यात.
हां, अगदी बरोबर, डिव्हिजन आहे.
मग या ठिकाणी पकडलेले बिबटे आपण सगळे माणिकडोहला आणतो.
हां
माणिकडोह निवारा केंद्राची क्षमता कमी आहे. पकडलेले बिबटे माणिकडोह निवारा केंद्रातच ठेवतात का सोडून देतात?
साहेब, याच्यामध्ये सोडून देतात असं सांगणं तसं प्रशासकीय दृष्ट्या म्हणजे आपण त्याच्यामध्ये अनभिज्ञ आहोत. मग हे लोकांनी सांगितलं किंवा चर्चा केली तर लोक सांगतात का इकडे सोडून दिला, तिकडे सोडून दिला, प्रत्यक्षदर्शी कोणीच नसते. ज्याच्यामुळे आरोप करण्यापेक्षा वास्तव काय हे आपण स्वीकारलं पाहिजे. ऑलरेडी जुन्नर तालुक्यामध्ये 350पेक्षा जास्त बिबटे आहेत, कारण एकटा पिंपरी पेंढारमध्ये त्या पेरीफेरीमध्ये 20 बिबट्यांचं वावर आढळला. तर जुन्नर तालुक्यामध्ये एका गावामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात बिबट्या असतील तर 350 आकडा हा खूप छोटा वाटतो, कदाचित ते 600-700 पण असू शकतात. मग एकटा 32 बिबट्यांचं निवारण केंद्र हे कितीचं पुरणार आहे? याच्यापेक्षा त्याची क्षमता वाढवणं किंवा याच्यापेक्षा दुसरी ठिकाणं मग वाढवणं हे अधिक सोयीचं होईल. म्हणजे तुमचं इथं बिबट्या निवारण करण्यापेक्षा त्या बिबट्या जिथं ठेवला जातो त्या बाजूनी अजून झू सारखं काही केलं जाईल का? आता जुन्नर तालुका पर्यटन होणार आहे, आता तिथं निवारण केंद्र केले पण तिथं लोकांना काय जाता येत नाही, मग त्याला झू सारखं केलं तर पर्यटक तरी वाढतील. मग त्याची क्षमता वाढवली आणि त्याला झूचं स्वरूप दिलं आणि पर्यटनाचं स्वरूप दिलं तर ते अधिक चांगलं होईल. मग
तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्याकडे काय मागणी?
तुम्ही बिबट्या सफारी तर करताय तर ते कदाचित पर्यटनाच्या दृष्टीनं हा महत्त्वाचा विषय आहे, परंतु हे मोकळे नाही.
बिबट सफारीमध्ये बिबटे अवघे राहणार आहेत किती?
10
12. तालुक्यामध्ये बिबटे किती आहेत?
350
शरददादा म्हणाले ते 2000पेक्षा जास्त.
फॉरेस्टचा रिपोर्ट आहे 350.
तो रिपोर्ट सुद्धा, त्या रिपोर्टची सुद्धा इन्क्वायरी व्हायला पाहिजे, एवढे बिबटे आहेत.
हा, नक्कीच नक्की त्या रिपोर्टची नक्कीच इन्क्वायरी व्हायला पाहिजे आणि वास्तव जे काय आहे ते समोर यायला पाहिजे. पण साहेब, हे जे माणिकडोह बिबट्या केंद्र आहे, जर जुन्नर तालुका पर्यटनयुक्त झाला असेल आणि भविष्य काळाच्या दृष्टीनं हे बिबट्यांची संख्या वाढणार असेल, कारण तुमची नसबंदी होत नाही, मग बिबट्यांची संख्या वाढणार आहे. जसे कुत्रे जन्माला येतात तसे बिबटे जन्माला येतात. मग जर बिबट्या तर माणिकडोह निवारण केंद्र, बिबट्या निवारण केंद्र हे पर्यटकांसाठी खुलं करावं आणि त्याची जी संरक्षण व्यवस्था अजून चांगली करावी, जेणेकरून जो ताडोबाला जातो तर लोक जुन्नरला येतील. मग वेगळ्या बिबट्या सफारी करण्यापेक्षा हे जे माणिकडोह केंद्र आहे, प्रशिक्षण केंद्र आहे किंवा निवारण केंद्र आहे, याला बिबट्या सफारीचं किंवा बिबट्या पाहण्याचं आपल्याला करता येईल का याचा विचार करावा. मग तिथं बिबट्या किती वाढू द्या, पर्यटनाची बाजू झाली, उत्पन्नाचा स्रोत वाढला, त्या उत्पन्नाच्या स्रोतातून बिबट्यांचं निवारण अधिक चांगलं आणि शास्त्रशुद्ध करता येईल, कारण हातामध्ये पैसे येतील. आज शासनाला वरून पैसे आले तर इथले स्थानिक अधिकारी त्याच्यावर काम करणार आहे. मग शाश्वत उत्पन्नाचा स्रोत मिळाला तर इथं जो पकडलेला बिबट्या आहे, आज जी शंका घेतली जाते का बिबट्या इकडे इकडे सोडला जातो किंवा दुसरीकडे कुठेतरी नेऊन सोडला जातो.
शंकेवर शंका आहे का तुम्हाला?
हा, शंकेवर शंका नाही म्हणता येत, पण साहेब जो तिथं बिबट्या ठेवला जातो ना त्याला आजला तिथं सामान्य पर्यटक जाऊ शकत नाही, वन विभागाचे लोक सोडून. मग हे बंदिस्त करण्यापेक्षा लोकांसाठी ज्या बंदिस्त आहे त्याला पर्यटनाचं स्वरूप दिलं आणि बिबट्यांची संख्या वाढली तर हरकत नाही ना. म्हणजे एक वेगळ्या प्रकारचं पर्यटन जुन्नर तालुक्यामध्ये सुरू होऊ शकेल. परंतु हे बाकीचे जे हल्ले होतात याचं जे आहे पर्यवसन, त्याच्यातून निघणाऱ्या उत्पन्नातून अजून जास्तीत जास्त बिबट्यांचं निवारण होऊ शकेल. मग जो ग्रामीण भागाचा जो बिबट्या माणसांवर हल्ला करतोय याला तिथं योग्य पद्धतीने ठेवता येईल.
जुन्नर तालुका हा बिबट्यांचा हॉटस्पॉट बनलेला आहे. तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. सीताबाई बबन जाधव या वृद्ध महिलेचा मृत्यू कशामुळे झाला, वन्य प्राण्यांनी हल्ला केला की बिबट्याने केला, हे तपासाअंती पुढे येईल. परंतु तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या बेसुमार वाढलेली आहे. बिबट्याचा बंदोबस्त करायला वन विभागाचे कर्मचारी, अधिकारी अप्रत्यक्षपणे हतबल झालेले आहे. बिबट्यांच्या नसबंदीचा प्रस्ताव अद्याप त्याची मंजुरी मिळालेली नाही. पकडलेले बिबटे कुठं ठेवतात, सोडून देतात, आता हे उघड गुपित सगळ्यांना माहिती आहे. उपवन संरक्षक प्रशांत खाडे, या विभागाचे वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण, ही सगळी मंडळी, त्यांचा स्टाफ अतिशय कटाक्षपणे डोळ्यात तेल घालून काम करतायत. परंतु बिबट्यांची वाढलेली संख्या पाहता आणि अशा प्रकारच्या घटना सध्या वाढतायत. पावसाळी वातावरण आहे, लपन खूप मोठ्या प्रमाणात आहे, बिबट्या कुठेही लपून बसू शकतो. बिबट्याचा बंदोबस्त करणं जरी वन विभागाच्या हातामध्ये असलं तरी त्यांचे देखील हात कायद्याने बांधलेले आहेत. ते जनजागृती करतायत. ती जनजागृती अधिक अलर्टपणे करण्याची गरज आहे. शेतकऱ्यांनी सुद्धा आपली काळजी घ्यावी. शेतामध्ये काम करताना जाताना हातामध्ये काठी ठेवावी, पंप चालू कर जाताना मोबाईल चालू करावा, अशा प्रकारच्या सूचना त्यांना मिळत असतात. पूर्वी असं सांगितलं जायचं, संध्याकाळी 6:30च्या पुढे एकटे शेताकडे जाऊ नका, परंतु आता बिबट्या दिवसा ढवळ्या देखील दिसू लागलेला आहे. घटना गंभीर आहे. आपल्यासोबत ही सगळी मंडळी आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलूया. डॉक्टर साहेब, काय सांगाल, घटना गंभीर आहे, काय तुमची मागणी असेल?
वाणी साहेब, ही घटना अतिशय दुर्दैवी आहे. आपण पाहिलं असेल गेल्या 3-4 वर्षामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याचा हा प्रश्न खूपच गंभीर झालेला आहे आणि मला ते मागील 2-3 वर्षामध्ये ठाकर समाजाच्या ह्या तिसरी चौथी घटना आहे आणि ते प्रामुख्याने ह्या ज्या काही महिला आहेत या महिला घरातून बाहेर निघाल्यावरती त्यांच्यावर हल्ला होऊन त्या दुर्दैवी मृत्यू पडतात. आता या ठिकाणी हे प्रकरण थोडंसं वेगळं आहे. या प्रकरणामध्ये ज्या काही आमच्या आजी होत्या त्या आजी त्यांच्या अंगावरती खूप सारे कपडे होते, डोकं वगैरे ते पूर्ण पॅक होतं, मानेभोवती बरेचसे कपडे होते, अंगावरती 5-6 स्वेटर्स होते आणि ते आजीचे फक्त हात आणि पाय एवढेच उघडे होते. तर मग झाले काय याच्यामध्ये जो काही हिंस्र प्राणी आपण बिबट्या म्हणू, बिबट्याने जो काही हल्ला केलेला आहे त्या हल्ल्यामध्ये बाकी ठिकाणी आपण पाहिलं असेल की मान पकडली जाते, डोकं पकडलं जाते आणि त्या ठिकाणी बाईटचे मार्क्स असतात, परंतु या ठिकाणी हे संपूर्ण कवर असल्यामुळे जो काही एक्सपोज पार्ट होता म्हणजे दोन्ही पाय आणि दोन्ही हात हे एक्सपोज होते, त्याच ठिकाणी बऱ्याचशा आपल्या जखमा आहेत. आणि जर आपण बॉडीचं जर निरीक्षण केलं तर त्यानुसार आपण पाहिलं असेल की बऱ्याच ठिकाणी ज्या काही जखमा आहेत त्या जखमा अशा खाली गेलेल्या आहेत, खाली गेलेल्या आहेत म्हणजे हा काप गेलेला आहे, म्हणजे त्या ओ ओ म्हणजे काहीतरी ओरबडल्यासारख्या झालेल्या आहेत त्या.
काप गेला, काप
आणि त्यातल्या जे काही एक डाव्या पायाची करंगी याचं आहे ती करंगी पूर्णपणे फ्रॅक्चर झालेली आहे. म्हणजे जो काही हल्ला झालेला आहे तो कोणत्या तरी मोठ्या प्राण्याने केलेला आहे. परंतु वन खात्याचं म्हणणं आहे की तो जो काही आहे तो काही बाईट केलेला नाही. हां, तर त्यांचं म्हणणं आहे की त्यांचं म्हणणं असं आहे की या कंडिशनवरनं बिबट्याचं काही दिसत नाही आपल्याला, परंतु त्यांनी जे काही स्वॅब आहेत ते स्वॅब वगैरे पाठवले आहेत, परंतु ते स्वॅब यायला बराच दिवस लागणार आहे.
म्हणजे बिबट्याचा हल्ला झाला नाही,
जर स्वॅबमध्ये जनरली ते सलाव्या पाठवतात, पण वाणी साहेब या ठिकाणी जर आपल्याला त्या तोंडाने जर बॉडीला टच केलं नसेल, फक्त जर हाताने किंवा मग नख्याने जर टच केलं असेल तर मग त्या ठिकाणी DNA सापडणं थोडंसं अवघड आहे. आणि मला वाटतं की या 2-3 दिवसामध्ये या ठिकाणी बिबट्याचे बरेच हल्ले झाले आहेत. मला 3 दिवसापूर्वी त्या ठिकाणी 6 शेळ्या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये गेलेल्या आहेत. आणि इथल्या जे काही आम्ही नागरिकांना बोललो तर नागरिक म्हणतायत की या ठिकाणी आम्हाला बिबट्या नेहमी दिसतो म्हणून, म्हणजे हा जो काही बिबट्या आहे हा बिबट्या हल्ला करत आहे. आणि
वन विभाग उदासीन आहे
ॲक्च्युली तसं म्हणता येत नाही वन विभाग उदासीन आहे, कारण की सकाळपासून जेव्हापासून हल्ला झाला तेव्हा
नाही. घटना आज झाली, 4 दिवसापूर्वी जेव्हा बिबट्याने शेळ्यांवर हल्ला केला पिंजरा लावला नाही. आता घटना घडल्यावर 4 पिंजरे आले, अधिकाऱ्यांचं युनिट इथं आलं, काय म्हणायचं?
आणि ॲक्च्युली काय झालं आता आपण पाहिलं असेल जे की आपले लोकप्रतिनिधी आहेत हेच उदासीन आहेत मेन म्हणजे. मी असं म्हणेल की त्यांचं आदिवासी भागाकडे बिलकुल लक्ष नाही. ज्या काही घटना आहेत त्या प्रामुख्याने आदिवासी गरीब शेतकरी कुटुंबातील व्यक्तीच मृत्यूमुखी पडत आहेत, गावातील शहरातील जे काही व्यक्ती आहेत ते मृत्युमुखी पडत नाही. ॲक्च्युली अधिकाऱ्यांबरोबरच जे काही आपल्या तालुक्यातील प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी, ते देखील या घटनेकडे उदासीनच्या नजरेने पाहत आहेत. हे तुमचं वाणी साहेब तुमचं म्हणणं बरोबर आहे की 2-3 दिवसापासून मला ते आपल्या सरपंच साहेबांनी पण वन विभागाशी अप्रोच झाले होते, परंतु त्यानंतर त्यांनी योग्य तो काही प्रिकॉशन्स घेतल्या नाही आणि त्यामुळे सदर दुर्दैवी घटना घडलेली आहे. आमची मागणी त्या ठिकाणी अशीच होती की जी काही घटना घडलेली आहे ते आपण बाकी नंतर सगळं पाहूयात, पण जरी काही सर्कमस्टेन्शियल जे काही इव्हिडन्स आहेत त्या इव्हिडन्समध्ये बिबट्या ॲक्टिव्ह आहे, तो हल्ले करतोय आणि ज्या काही इंजुरी आहेत त्या इंजुरी मेजर आहेत, पण त्यांचं म्हणणं होतं की हे बिबट्यांनी नाही केलं. मग आम्ही पोलीस प्रशासनाला सांगितलं की जर बिबट्यांनी नाही केलं तर मग आमची आजी का मेली ते आम्हाला सांगा.
कारण की आता आपण जर
त्या आजी काही आजारी वगैरे होत्या ना?
ॲक्च्युली काय होतं, आता वयोमानानुसार प्रत्येकाच्या मेंदूचा जे काही कॅपॅसिटी आहे ती कमी होत जाते आणि म्हणून आपण आपल्या घरात पाहिलं असेल, आपले वयस्कर लोक असतात ती थोडीशी नाही म्हटलं तरी एकांतवासात राहण्याचा प्रवास करतात. तशीच आजी होती, थोडी एकांतवासात राहायची, त्यांना काही बाकीच्या आजार किंवा गोळ्या वगैरे काही चालू नव्हत्या, परंतु त्या आजीची ही जी काही वाडी आहे ती खूप चांगल्या प्रकारे देखभाल करत होती. कारण सकाळी पण ज्यावेळेस मी विचारलं त्यांना सरकारी दवाखान्यात, तर ते बोलले जरी आजीजवळ कोण जवळ नातेवाईक नसेल तरी पण खाण्यापिण्याचं आम्ही सगळेजण पाहत होतो. आता मग ते एवढं आपल्याला माहीत नाही की ते काही असो वाणी साहेब, काही असो, या ठिकाणी जीव गेलेला आहे, त्या जीव गेल्याचा जीव का गेला, कशामुळे गेला, आणि जर त्या ठिकाणी बिबट्याने हल्ला केला असेल तर त्या जे काही आजीच्या पाठीमागे जे काही कुटुंबीय आहे त्यांना त्या जे काही सरकारचं जे काही असेल मानधन असेल, ॲक्च्युली त्या पैशामध्ये आपण कोणाच्या एखाद्याचे जीव तोलू शकत नाही, परंतु जी घटना दुर्दैवी घटना घडलेली त्यातनं उभारण्यासाठी कुटुंबाला जर तात्काळ मदत झाली तर ही खूप चांगली गोष्ट आहे. आता झाले काय, त्यांनी तो स्वॅब पाठवलं आहे, पण स्वॅबच्या यायला अराउंड 3 मंथ लागतील. जो काही विसारा पाठवला आहे त्या विसाराचं पण रिपोर्टिंग व्हायला 3, 2.5-3 महिने लागतील. मग त्या दरम्यान जर चुकून त्या, एक मिनटं साहेब, सॉरी, चुकून जर त्याच्यामध्ये DNA सापडला नाही तर मग हे प्रकरण पूर्णपणे बारगळून जाईल. तर आमचं म्हणणं असं होतं की तुम्ही या ठिकाणी पहा, या ठिकाणी बिबट्याचे हल्ले होत आहेत, तर या प्रकरणाला थोड्या वेगळ्या प्रकारची केस, म्हणजे आपण म्हणतो की प्रत्येक वेळेला बिबट्याने डोक्यालाच पकडलं पाहिजे, मानेलाच पकडलं पाहिजे, तोंडाने हल्ला केला पाहिजे असं नाही. आता आपण रोडच्या कडेने जाताना एखाद्या गाडीवर असेल, टू व्हीलर असेल तर बिबट्या पाहतो, तर बिबट्या प्रत्येक वेळेला तोंडाने थोडी पकडतो. आता आमच्या कबाडवाडीमध्ये आतापर्यंत जितक्या वेळा त्या कपड्याच्या खालच्या बाजूला त्या ओढ्यामध्ये जितक्या वेळा हल्ले झाले त्या हल्ल्यामध्ये प्रत्येक वेळेला बिबट्याने पायानेच ओरबडलेला आहे. त्याच प्रकारे याही ठिकाणी पायाने ओरबडला असणार आहे आणि त्यांचा आजी घाबरल्यामुळे थोडा प्रतिकार केल्यामुळे वयोमानाने आजी एक्सपायर झालेले आहेत. तर हे देखील जे काही आपण म्हणतो ज्याला आपण ॲक्च्युली लोकल पंचनामा करतो, या लोकल पंचनाम्याचा यांनी विचार घेणं गरजेचं आहे.
डॉक्टर केदारी यांच्या ज्या सूचना आहेत त्या अतिशय योग्य आहे. ह्या महिलेचा मृत्यू झाला हे वास्तव आहे. जर बिबट्याच्या हल्ल्याने झाला नाही तर मग कशाने झाला हे सुद्धा आता प्रशासनाला सिद्ध करावं लागणार आहे. वन खात्याने सुद्धा वेगवेगळ्या क्लुप्त्या शोधण्यापेक्षा ह्या परिसरामध्ये बिबटे आहेत, जर बिबट्याच्या हल्ल्यामुळे काही घडलं असेल तर तशा पद्धतीची उपाययोजना करायला हवी आणि जर बिबट्याला घाबरून मृत्यू झाला असेल तर ते देखील ह्या गरीब कुटुंबाला मदत द्यायला हवी. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सुकवता कामा नये. जुन्नर तालुक्यामध्ये बिबटे प्रचंड आहेत. बिबट्याची नसबंदी करण्यासंदर्भामध्ये बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी प्रशासन, लोकप्रतिनिधी हे सगळे हतबल झालेले आहेत. भविष्य काळामध्ये योग्य उपाययोजना केली नाही तर आज जनता ज्या पद्धतीनं बोलते हीच जनता उद्या रस्त्यावर या प्रशासनाच्या विरोधात, लोकप्रतिनिधीच्या विरोधात, सरकारच्या विरोधात रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Chincholi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.